जय वारकरी, जय विठ्ठल. आज आपण नव्हे ऐसे काही नाही अवघड या सदरामध्ये जगामध्ये अवघड काहीच नाही या संदर्भामध्ये जगद्गुरू तुकोबाराय काय म्हणतात त्यांच्या या अभंगाचं आपण विश्लेषण आज करणार आहोत. जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. एखादी गोष्ट असाध्य आहे, ती प्राप्त करणे कदापि शक्य होणार नाही असं तिच्याविषयी वाटत असतं. परंतु एखादा प्रयत्नवादी मनुष्य खटपट करतो, धडपडतो, सातत्याने प्रयत्न करतो, यातायात करतो आणि प्रारंभी असाध्य वाटणारी ती गोष्टही त्याच्या दृष्टीने साध्य होते. हे घडू शकते ते अभ्यासामुळं, सरावामुळं, कठोर परिश्रमामुळं, प्रयत्नामुळं. जगद्गुरु तुकाराम महाराज प्रयत्नवादाचे फार मोठे पुरस्कर्ते होते. प्रयत्नाचे महत्त्व सांगताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपल्या अभंगामध्ये म्हणतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, आभ्यासासी सांग कार्यसिद्धि, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाड तोच वरी. दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. आपण जर एखादं रोपटं लावलेलं असेल किंवा एखादं रोपटं उगवलेलं असेल तर त्याची मुळे पाण्याचे शोषण करण्यासाठी जमिनीमध्ये खोलवर जातात. या मुळांचे बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येते की मुळे अत्यंत नाजूक आहेत, ओलसर आहेत, परंतु पाण्याच्या शोधार्थ ते कठीण अशा खडकालाही भेदून खाली जातात. काही दिवसांनी तर जणू तो खडक फुटूनही जातो. मुळं एवढे ओले असूनही मुळं एवढे ओले असूनही त्याचा जो कठीण अशा त्या खडकाला भेदणे त्यांना कसं बरं जमलं? तर त्याचे उत्तर आहे अभ्यास. ओलं मूळ खडकाचं अंग भेदू शकतं अभ्यासामुळं, म्हणजे सततच्या सरावामुळं. माणसाला सर्व अंगाने परिपूर्ण अशी कार्यसिद्धी प्राप्त होते त्या रोपट्याच्या मुळांनी त्या खडकाला भेदण्याचा केलेला तो रोजचा प्रयत्न आहे. होऊ शकत नाही इतकं अवघड जगात काहीही नाही. जोपर्यंत आपण एखादं कार्य करण्याचा निश्चय करत नाही तोपर्यंत ते अवघडच वाटतं.
म्हणूनच सततच्या अभ्यासाने, सरावाने कठीण वाटणारे कार्यही सिद्धीत जाऊ शकतात, तडीत जाऊ शकतात. या जगामध्ये साध्य होणार नाही असं एकही कार्य नाही. फक्त त्यासाठी आपल्याला योग्य ते कैवाड म्हणजेच प्रयत्न मात्र केले पाहिजेत. म्हणजे आपण जोपर्यंत आपले प्रयत्न सुरू करत नाहीत तोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट ही कठीणच वाटणार आहे. या ठिकाणी मी आपणास एका सुभाषिताचे उदाहरण देतो. ते सुभाषित असं आहे की जो बसलेला असतो त्याचे भाग्य बसलेले असते, जो उभा असतो त्याचे भाग्य उभे असते, जो झोपलेला असतो त्याचे भाग्य झोपते, जो हिंडतो फिरतो त्याचे भाग्य गतिशील होते. येथे भाग्य हा शब्द दैव अथवा नशीब या अर्थाने न घेता आपल्या वाट्याला येणारे वैभव, यश, सुख वगैरे सारखी जी गोष्ट आहेत असा घेणे योग्य आहे. माणूस स्वतःला इष्ट अनुकूल इष्ट अनुकूल आनंददायक वाटणाऱ्या अनेक गोष्टी प्राप्त व्हाव्यात अशी अशी आशा बाळगत असतो, पण प्रत्येकाची ती इच्छा पूर्ण होत नाही. ही इच्छा पूर्ण न होण्याला कित्येकदा शोषणासारखं बाह्य घटक देखील कारणीभूत आहे, ते खरं आहे. तरीही बऱ्याच वेळा बऱ्या तरीही बऱ्याच वेळा माणूस स्वतः कुठंतरी कमी पडल्यामुळे त्याची इच्छा ही अपुरी राहते, हेही तितकेच खरं आहे. सामान्यतः माणसाचा प्रयत्न आणि त्याला मिळणारे जे फळ यांचा हा निकटचा संबंध आहे. मनुष्य बसलेला असेल तर त्याचे भाग्य बसते, याचा अर्थ तो बसून राहिला, निष्क्रिय राहिला तर त्याला मिळणारे फळही कमी असणार किंवा फळ मिळणार नाही. तो झोपला असता त्याचे भाग्य झोपले तर म्हणजे याचा अर्थ असा आहे त्याने निष्क्रियतेचे टोक गाठलेले असेल, तर त्याने जर निष्क्रियतेचे जर टोक गाठलेले असेल तर त्याचे आयुष्य पूर्णपणे विफल होते. या उलट तो उभा राहिला तर त्याचे भाग्य उभं राहतं. म्हणजेच काय, म्हणजे त्याने काही धडपड केली, प्रयत्न केला तर त्याला त्याच्या त्या प्रयत्नाचे फळ जरूर मिळते. तो हिंडत राहिला तर त्याचे भाग्यही हिंडते. याचा अर्थ त्याने प्रयत्नाची पराकाष्ठा केली तर त्याच्या वाट्याला येणाऱ्या सफलतेचे प्रमाणही फार मोठे असते. माणसाची क्रियाशीलता कमी जास्त झाली की त्याचे यश देखील कमी जास्त होते.
आपल्याला जर एखाद्या क्षेत्रामध्ये जर पारंगत व्हायचे असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपल्याला जर एखादं कार्य सिद्धीला न्यायचं असेल तर आपल्याला त्यासाठी परिश्रम करावा लागणार आहेत. जगात असे कोणते क्षेत्र नाही की ज्यामध्ये विना अभ्यास, विना सराव, विना मेहनत यशस्वी होता येते. म्हणून प्रत्येकाने अभ्यास हा करायला हवा. थोडक्यात काय, तर अभ्यास हा हमखास यश देणारी यशाची गुरुकिल्ली आहे. अभ्यास करून कुणी एखाद्या क्षेत्रामध्ये अयशस्वी झाला असं शक्यतो घडत नाही. तुकोबारायांनी आपल्या अभंगातून अभ्यासाचे म्हणजे प्रयत्नवादाचे महत्त्व फार चांगल्या प्रकारे वर्णन केलेले आहे. तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते साध्य करण्यास सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. रोजच्या सरावाने, अभ्यासाने, सततच्या प्रयत्नाने असाध्य वाटणाऱ्या गोष्टी सहज साध्य होतात. आपण प्रयत्नावर विश्वास ठेवला पाहिजे. जगातील प्रत्येक अशक्य वाटणारी गोष्ट प्रयत्न जर केले तर शक्यच आहे. अभ्यास आणि प्रयत्न हेच यशामागचं कारण आहे. अशक्य वाटणारी गोष्ट ही शक्य झाल्यास ती चमत्कारामुळे होत नसून आपल्या प्रयत्नाने मिळवलेले ते यश असते. अवघडातील अवघड गोष्ट ही नेहमी सतत सराव, अभ्यास आणि प्रयत्नामुळे सोपी आणि अशक्य होत असते. सतत अभ्यास आणि प्रयत्नामुळे सोपी गोष्ट शक्य होत असते. कोणतेही काम करताना आळस आळस जो आहे हा आळस आपण झटकला पाहिजे. आळस झटकून योग्य ते काम करावं. चालून आलेली संधी आपल्या हुशारीने ओळखून तिचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. प्रयत्न केल्यावर यश मिळणार, मिळणार म्हणजे मिळणारच हे पटवून सांगताना सगळ्यात जबरदस्त उदाहरण देताना तुकोबाराय यांचा अभंग मी पुन्हा एकदा सांगतो. मगाशी मी जो तुकोबारायांचा अभंग सांगितला त्याच्या दोन ओळींचा मी अर्थ सांगितला, तर या ठिकाणी आता त्या अभंगाचं आपण आता पूर्णपणे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तुकोबाराय सांगतात की ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाचे संग कार्यसिद्धी, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढ तोच वरी. दोरे चिरा कापे पडेला कांचनी, अभ्यासे सेवने विष पडे. तुका म्हणे कैसा बैसण्याशी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. जीवन जिवंत झाडाचं तुकोबाराय सांगतात, आपल्याला ते झाडाचं उदाहरण देतात. जिवंत झाडाचे मूळ जसं जसं वाढत जातं ते लवचिक आणि विशेषतः म्हणजे ते नरम असून खडक फोडून जमिनीमध्ये घुसत असतं. अशा पद्धतीने तुकोबाराय सांगतात, अशा पद्धतीने प्रयत्नावरच्या जोरावर सगळ्याच गोष्टी शक्य करून दाखविता येतात. प्रयत्न केले पण प्रयत्न केले पण एखादी गोष्ट शक्य झालीच नाही असं कधी होत नाही, पण त्यासाठी प्रयत्न करण्याचा ठाम निश्चय आवश्यक आहे.
सतत दोरी घासल्याने दगड सुद्धा कापला जातो. जी आपल्याला पूर्वीच्या काळामध्ये जे दगडाचे काम करणारे लोक दगडावर सतत घास दोरी घासून घासून त्या दगडाचा काय व्हायचा, तुकडा पडायचा. आणि मग सतत दोरी घासल्याने दगड सुद्धा कापला जातो आणि सवयीने माणूस विष सुद्धा पचवू शकतो. एवढंच काय तर आईच्या पोटामध्ये नऊ महिन्याचं मूळ राहू शकतं. आईच्या पोटामध्ये नऊ महिन्याचं मूळ राहू शकतं, एवढी जागा त्या आईच्या पोटामध्ये असते का? नाही. पण हळूहळू ते मूळ राहण्या इतकी जागा पोटात वाढवत जाते. ते मूळ प्रयत्नपूर्वक स्वतःसाठी जागा मिळवते. एकाएकी ते मोठे होऊन आईचं समस्त उदर व्यापून टाकतं का? नाही. त्यासाठी त्याचे रोजचे प्रयत्न हे सुरू असतात. काही लोक आळशी असतात. या आळशी कामचुकार माणसांसाठी ही उदाहरणं फार महत्त्वाची आहेत. म्हणजे ती आपण प्रयत्नवादावर विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून तुकोबारायांनी या त्यांच्या या अभंगाद्वारे या आळशी आणि कामचुकार माणसांच्या डोळ्यामध्ये घातलेलं ते अंजनच आहे. खडकाला फक्त लोखंडी कुदळ किंवा पारच फोडू शकते असं नाही, तर सतत सरावानं प्रयत्नानं नरम असलेलं झाडाचं मूळ सुद्धा खडक फोडू शकते. आपण आपण तर हाडा मासाची मान मजबूत माणसं असून जर एखादं काम पूर्ण होऊ शकत नाही असं म्हणू तर आपल्याला खरं तर लाज वाटायला पाहिजे. नाहीतर आपल्यापेक्षा ते स्वतःच्या प्रयत्नावर विश्वास ठेवणारं आईच्या गर्भामध्ये आईच्या उदरामध्ये वाढणारं ते मूल बरं. म्हणून एखाद्या कामात जीव ओतून आणि संयम बाळगून सतत ते काम केलं तर आपल्याला यश हे हमखास मिळणारच. हा तुकोबारायांचा संदेश आपल्याला अनमोल आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नव्हे ऐसे काही नाही अवघड. जय नामदेवराय, जय तुकोबाराय, जय वारकरी. धन्यवाद.